अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजचा थंबनेल तुम्हाला पाहून कळालं असेलच की आजचा विषय खूप महत्त्वपूर्ण आहे या व्हिडिओचा. त्यामुळेच तुम्हाला माहितीच असेल की असे खूप प्रश्न येतात कमेंट बॉक्समध्ये की ताई आमची मुलं ऐकत नाही, हट्टीपणा करतात, अभ्यास करत नाही, चिडचिडपणा करतात किंवा आमच्या घरामध्ये सततचा वादविवाद आहे, सततचे भांडणे होतात, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत वातावरण अक्षरशः इतकं नकारात्मक होऊन जातं, इतकं निगेटिव्ह होतं की अक्षरशः नको नकोच होतं, मनस्ताप होतो. इतकी म्हणजे कोणाकोणाच्या घरामध्ये भांडणं होत नाही. सास सुनेचे भांडण असतं, दीर भावजायांचं भांडण असतं, भावजाई भावजायांचं भांडण असतं. ज्यांची जॉईंट फॅमिली आहे त्यांच्यामध्ये सांगायलाच नको. किंवा वडिलांचं आणि मुलाचं पटत नाही आहे, सास सुनेचं पटत नाही आहे. म्हणजे खूप म्हणजे कारण म्हणजे काय कारणच नाही आहे. त्यातल्या त्यात अतिशय महत्त्वपूर्ण विषय तो म्हणजेच काय किंवा प्रश्न म्हणजे काय, तर ताई आमचं नवरा बायकोंचं पटत नाही, आमच्यामध्ये सततचे भांडणं होतात, सततची किटकिट असते, सततचे वादविवाद होतात आणि आता मला नकोसं वाटतं एकमेकांसोबत राहायला. आम्हाला घटस्फोटापर्यंत आमच्या म्हणजे विषय गेलेला आहे, आम्हाला आता घटस्फोट हवा आहे, एवढ्यापर्यंत त्यांचे कोणाकोणाचे वाद विकोपाला गेलेले आहेत. तर या सगळ्या प्रश्नांवरती मी आज तुम्हाला एक छान असे उपाय सांगणार आहेत जे आपल्या मार्गाप्रमाणेच आहेत आणि अतिशय प्रभावकारी आणि म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर उपाय म्हणजे फळ देणारे असे हे उपाय आहे. पण जर उपाय सांगणार आहे आता या व्हिडिओमध्ये, त्यासाठी तुम्हाला आधी त्याच्यावरती श्रद्धा हवी, भक्ती हवी आणि या उपायांनी आम्हाला नक्की 100% फरक पडणारच आहे. आमचे प्रश्न सगळे हे म्हणजे सुटणार आहेत असा तुम्हाला आधी विश्वास असायला हवा. म्हणजे आपल्या घरामध्ये सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या गुरूंचं अधिष्ठान असायला पाहिजे आहे. ज्यांच्या घरामध्ये गुरूंचं अधिष्ठान आहे, ज्यांच्या घरामध्ये अध्यात्म आहे, सर्वप्रथम सांगते त्या घरामध्ये कधीही जे मी तुम्हाला आता प्रश्न सांगितले, समस्या सांगितल्या, त्या कधीच उद्भवत नाही. कारण की आजकाल पती पत्नीचे वाद आणि घटस्फोट हा इतका प्रश्न गंभीर झाला आहे की अक्षरशः कॅज्युअल वाटतंय लोकांना, सहजगतीने आम्हाला एकमेकांसोबत राहायचं नाही, आम्हाला घटस्फोट हवा आहे, एवढं साधं सोपं वाटतं लोकांना लग्न म्हणजे. लग्न जुळवायला तर कितीतरी कष्ट लागतातच, पण लग्न मोडायला एक सेकंद सुद्धा लागत नाही. पण मी याच्यावरती एकच तुम्हाला थोडक्यात थोडं सांगेल. मला की जे जे ज्यांना ज्यांना असं वाटतं की आमचं नवरा बायकोचं तर पटतच नाही, आम्हाला एकमेकांसोबत राहायचंच नाही, तुम्ही एक साधं सरळ उपाय म्हणजे उदाहरण बघा, आपले आई वडील, आपले आजी आजोबा, आपले म्हणजे पणजी पंजोबा किंवा आपले सासू सासरे बघा, ह्यांच्यामध्ये तुम्हाला वाटतं का की जेवढा आता फ्रीडम आहे आपल्याला तेवढं त्यांच्या बाबतीत त्यावेळेस फ्रीडम होतं? त्यांना तर एकमेकांना बघायची सुद्धा मुभा नव्हती. जे घरचे ठरवतील त्यांच्यासोबतच लग्न लावून द्यायचं, लग्न आयुष्यभर त्याच्यासोबत संसार करायचा असायचं त्यांना. त्यावेळेस जे जनरेशन होतं ते जर आपण जर आता जर तसं जनरेशन असेल आपल्या बाबतीत तर विचार करा, तसं जर म्हणजे जे काही रूढी परंपरा होती त्या जर आता जर असेल आपल्या बाबतीत लग्नाच्या वेळी तर विचार करा, तर म्हणजे तर लग्नच करणार नाही कोणी, असं मला तरी वाटतं. मग विचार करा, आपले आई वडील, आजी आजोबा, पणजी पंजोबा असतील किंवा जी पहिलीची जनरेशन होती ती कशी राहिली असेल एकमेकांसोबत.
ज्यांनी एकमेकाचा चेहरा पाहिला नाही, ज्यांच्या आई-वडिलांनीच लग्न ठरवलं, त्यांच्या तुम्हाला वाटतं का त्यांच्यामध्ये कधी खटके उडले नसतील, की त्यांच्यामध्ये काही कुरकुर झाली नसेल, कधी वादविवाद झाले नसतील? झालेच असणार, झालेच असणार, पण तरी सुद्धा त्यांनी एकमेकांची साथ कधी सोडली नाही. मी हे आहे जे सांगते आहे ते त्यांच्यासाठी सांगते की ज्यांना वाटतं की आम्हाला घटस्फोट पाहिजे आहे, आम्ही म्हणजे त्यांना असं वाटतं की आमची म्हणजे प्रश्न आमच्या समोर खूप जास्त गंभीर आहेत, त्यांना मी सांगते आहे. कारण की कसं असतं, नवरा बायकोचं भांडण कसं असावं, आज भांडलं तर उद्या गोडी असावी त्याच्यामध्ये, तर ते लग्न टिकतं, संसार टिकतो. कारण की कसं असतं, नवरा बायकोंना एवढं सांगू शकते मी ज्यांना घटस्फोट घ्यायचा आहे किंवा तुम्हाला जर मुलं बाळं असतील तर विचार करा त्यांचं भविष्याचं काय, त्यांच्यावरती काय परिणाम होईल, किंवा कुठेतरी दोघांपैकी एकाने समजून घ्यावं जेणेकरून आपल्या मुलांवरती पण त्याचा परिणाम होणार नाही. कारण की तेच आपल्याकडून शिकत असतात. आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते आपल्यामुळेच आपण खराब करत असतो. आणि तुम्ही जे म्हणतात ना की मुलं ऐकत नाही, हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, त्यांच्यावरती ह्या गोष्टींचा परिणाम होत असतो. कारण की घरात सतत ते भांडणं बघत असतात, वादविवाद बघत असतात. ते पती पत्नीमधलाच वादविवाद नाही, सासू सुनेचा वाद भांड पटत नाही आहे, मुलाचं आई वडिलांचं मुलाचं पटत नाही आहे, भावजाई भावजांचं पटत नाही, दीर भावजांचं पटत नाही, भावा भावांचं पटत नाही आहे. असे काही घरामध्ये जर वादविवाद होत असतील सतत तर मुलांवर त्यांचा परिणाम होतो म्हणजे होतोच, खरंच होतो, निगेटिव्ह परिणाम होतो. आणि मी एकच सांगू इच्छिते की बा नक्कीच तुम्हाला जर असं आता तुम्ही म्हणता की ताई नाही आम्ही समजून घेतो पण आमची मिस्टर समजून घेत नाही, किंवा काही दादा म्हणतात की आम्ही समजून घेतो पण आमची मिसेस समजून घेत नाही, म्हणून आम्हाला सोबत राहायचं नाही, आम्हाला घटस्फोट हवा आहे. तर मी खरंच सांगते की ठीक आहे, असे काही वाद असतील तुमचे की नाहीच समोरची व्यक्ती समजून घेत आहे किंवा मुद्दामूनच केल्यासारखं करते आहे किंवा त्यांचं बाहेर काही असेल तर नक्कीच त्यांना आमच्यासोबत राहायची इच्छाच नाही आहे. तर मी नक्कीच त्याच्यावरती जे उपाय सांगेल आज तुम्हाला व्हिडिओमध्ये, ते व्हिडिओ तुम्ही म्हणजे ते उपाय तुम्ही मनोभावे श्रद्धेने करा, गुरूंवरती श्रद्धा ठेवून, स्वामी समर्थ महाराजांवरती, दत्त महाराजांवरती विश्वास ठेवून ते उपाय तुम्ही करा. बघा तुम्हाला 1 ते 2 महिन्यामध्ये फरक जाणवेल, म्हणजे जाणवणारच, 100% जाणवणार. तर ते उपाय काय आहे, कसे करायचे जाणून घेऊयात. त्याआधी नक्की चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. चला तर आपण आता उपाय काय आहे ते जाणून घेऊयात. आता मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये 2-3 उपाय सांगणार आहे, ते तुम्ही उपाय करा, ज्यांना जसे जमेल तसे करा, कारण की प्रत्येक उपाय हा अतिशय प्रभावशाली असा आहे. तर मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगेल की ते कसं करायचं आहे. सर्वप्रथम मी अजून एक गोष्ट तुम्हाला रिपीट करेल, ती म्हणजेच काय की ज्यांच्या घरामध्ये अध्यात्म नाही आहे, ज्यांच्या घरामध्ये गुरूंचं अधिष्ठान नाही आहे, ज्यांच्या घरामध्ये तुम्ही कोणाला गुरुच मानलं नाही आहे किंवा कुलदेवी कुलदेवतांचा त्यांच्या घरामध्ये कोप आहे किंवा पितृदोष आहे, त्या घरांमध्ये ह्या गोष्टी सगळ्या घडतात. खरंच सांगते, असे खूप कुटुंब आहेत की ज्यांच्या घरामध्ये कधीच शांतता नाहीये, सतत भांडण, सतत निगेटिव्हिटी, सतत मुला म्हणजे भांडण म्हणजे एवढे भांडण की मनस्ताप होईल एवढे भांडण, अक्षरशः नको नकोस <coughs> अक्षरशः नको नकोसं वाटतं त्या घरामध्ये त्या लोकांना. तर काय करायचंय, सर्वप्रथम आधी आपल्या घरामध्ये अध्यात्माला स्थान द्या. ज्यांच्या घरामध्ये अध्यात्म आहे त्यांच्या घरामध्ये कधीच प्रश्न हे उद्भवणार नाही, याची शाश्वती मी तुम्हाला देते. खरंच सांगते, ज्यांच्या घरामध्ये फक्त देवपूजा करायची म्हणून करतात ना, मग त्यांच्या घरामध्ये मी खरंच सांगते म्हणजे देवपूजा उरकायची म्हणून उरकायची, दिवसभर दिवा धूप लावली, संध्याकाळी दिवा धूप लावली, संपला विषय. ज्यांच्या घरामध्ये कुठलं मंत्र सुद्धा पठण नाही, कुठलं अध्यात्म नाही, कुठलं काही गुरूंची सेवा नाही, त्या घरामध्ये 100% हे प्रश्न उद्भवणार म्हणजे उद्भवणारच. आधी गुरूंनाच घरामध्ये स्थान द्या आणि त्यानंतर हे सगळे उपाय जे सांगते ते उपाय करायला तुम्ही सुरुवात करा. सर्वप्रथम उपाय जो करायचा तो म्हणजे काय, घरातल्या स्त्रिया ज्या वेळेस स्वयंपाक करतात, सकाळी किंवा संध्याकाळी ज्यावेळेस स्वयंपाक करतात त्यावेळेस त्यांनी काय करायचं आहे, म्हणजे ज्यावेळेस स्वयंपाक करताना मनामध्ये कुठलाही प्रकारचा राग, द्वेष, चिडचिड, हा म्हणजे जे काही आहे, म्हणजे एक बघा म्हणजे कोणाबद्दल तरी वाईट विचार करणे, या सगळ्या गोष्टी बंद, आजपासून पूर्णपणे बंद. ज्यांना कोणाला हे समस्या आहे त्यांना सांगताय की आजपासून खरंच बंद. स्वयंपाक करताना फक्त आणि फक्त मनामध्ये नामस्मरण करा. नामस्मरण कोणतंही करा, श्री स्वामी समर्थ करा, कुठल्या देवींचा स्तोत्र मंत्राचं पठण करा, कुठलंही तारक मंत्राचं पठण करा, कुठलंही करा, गुरु किंवा तुम्ही जे आपले जे आहे गायत्रीमध्ये त्याचं पठण करा, कुठलंही स्तोत्र मंत्र घ्या त्याचं पठण करा, मनामध्ये नामस्मरण करत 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 किंवा स्तोत्र मंत्र म्हणत म्हणत ते स्वयंपाक करा. हा ही पहिली स्टेप आहे तुमचं, खरंच सांगते, याने खूप 100% पैकी 99% ह्यानेच तुम्हाला फरक पडणार आहे. कारण की आपण ज्यावेळेस स्त्रिया ज्यावेळेस घरात स्वयंपाक करतात त्यावेळेस ज्या त्यांच्या मनामध्ये विचार असतो, जे काही म्हणजे कुठेतरी घरामध्ये खटका उडला असतो, सकाळी सकाळी भांडण झालेलं असतं, मनाविरुद्ध काहीतरी गोष्ट झाली असते, त्यावेळेस ती व्यक्ती जी स्त्री आहे ती त्याच मनस्तापामध्ये, त्या चिडचिडीमध्ये, त्या रागामध्ये ती स्वयंपाक बनवत असते आणि त्याच्यामध्ये सगळे तिच्या डोक्यात जे काही विचार चालू ते सगळे त्या स्वयंपाकामध्ये उतरतात. आणि मग काय होतं, आपण काय म्हणतो, आपण तर अध्यात्म करतोय, सेवा करतोय, पारायण करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, तरी देखील माझ्या घरामध्ये अचानकपणे मिस्टर चिडचिड करतात, अचानकपणे मुलं हट्टीपणा करायला लागले आहेत, सासू सासरे म्हणजे अचानकपणे भांडायला लागले आहेत, घरामध्ये सततचे भांडणं होतात, भांडण विकोपाला जात आहेत, असं का होतंय? हेच कारण आहे, खरंच सांगते हेच कारण आहे. आपण ज्या विचारांनी स्त्रिया ज्या विचारांनी स्वयंपाक करतात ना, ते विचार त्याच्यामध्ये उतरतात आणि त्याच्यामुळे खरंच सांगते खूप मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये निगेटिव्हिटी पसरते. म्हणून स्त्रियांनी आवर्जून हा जो उपाय आहे तो आवर्जून करायचा आहे. ह्याला काही तुम्हाला करायची गरज नाही, फक्त स्वयंपाक करताना मनामध्ये नामस्मरण कुठल्या ना कुठल्या देवतेचं चालू ठेवायचं आहे आणि ते नामस्मरण करत करतच स्वयंपाक करायचा आहे. भले तुम्हाला कुठले येत नसेल नामस्मरण करता तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे म्हणा. भले तुमच्या मनामध्ये कितीही केलं तर नामस्मरण करताच येत नाही तर काय करा, तुमच्या डेकवरती, टेपवरती किंवा युट्यूबवरती तुम्ही मोठ्या आवाजामध्ये स्पीकरवरती नामस्मरण लावून द्या, कुठल्या तरी देवतेचं स्तोत्र मंत्र लावून द्या आणि मग स्वयंपाक करा. बघा तुमच्यामध्ये खरंच सांगते तुम्हाला खूप कमी दिवसामध्येच तुम्हाला फरक जाणवेल. जर तुम्ही 2 टाइम सकाळ संध्याकाळ जर नामस्मरण करत करत जर कुठलेही पदार्थ करा, नाश्ता करा, काही करा, नामस्मरण करत करत जर तुम्ही ते पदार्थ बनवला तर त्याच्यात सगळे संस्कारच उतरणार, सगळे चांगले संस्कार उतरणार आणि त्यांच्यामधला फरक जो आहे तो तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या मुलाबाळांमध्ये, सासूसासऱ्यांमध्ये आणि नवऱ्यांमध्ये दिसून येईल. बघा हा पहिला उपाय आहे. दुसरा उपाय आहे जो म्हणजे काय, तर तो करायचा कसा आहे, तो उपाय म्हणजेच काय, तर तुम्हाला जो जिथे तुमच्या गुरूंचं अधिष्ठान आहे त्या अधिष्ठानासमोर तुम्हाला बसायचं आहे. अधिष्ठानासमोर बसल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला धूपदीप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि एक पेला घ्यायचा आहे, स्टीलचा घ्या कुठला पण घ्या, तो पेलाभर पाणी तुम्हाला आणायचं आहे. ते तुम्हाला समोर पाट ठेवायचं, पाटावर तुम्हाला त्या देव्हारासमोर पाट ठेवून त्या पाटावर तुम्हाला तो पाण्याने भरला ग्लास ठेवायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, सोपा उपाय आहे. याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ती जी अगरबत्ती आहे, एक लावा दोन लावा अगरबत्ती, यथाशक्ती लावा अगरबत्ती, ती अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला त्या पाण्याकडे लक्ष केंद्रित करून तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ याचं पण तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, तुम्हाला मंत्राचं पठण करायचं आहे अक्षरशः ती अगरबत्ती संपेपर्यंत. आणि ती संपल्यानंतर तुम्हाला स्वामींना म्हणजे काय करायचं आहे, तुम्ही ह्या ज्या सेवा आहे त्या म्हणजे स्वयंपाक करताना नामस्मरण करणे याला काही संकल्प करायची गरज नाही, पण हा जो दुसरा उपाय मी सांगितला आहे त्याला तुम्ही संकल्पयुक्त पण तुम्ही करू शकता. 21 दिवसाचा संकल्प करून तुम्ही ही सेवा करू शकता किंवा जोपर्यंत तुम्हाला फरक पडत नाही आहे तोपर्यंत सुद्धा तुम्ही ही सेवा चालू ठेवू शकता. पण त्याआधी नक्कीच आपल्या गुरूंना, आपल्या दत्त महाराजांना नक्कीच तुम्ही विनंती करायची आहे की स्वामी समर्थ महाराज किंवा दत्त महाराज, आजपासून मी ही सेवा चालू करते आहे, जी म्हणजे नामस्मरणाची आणि तीर्थ बनवण्याची पाण्याची. ते बनवत असताना मला कुठलाही अडथळा, कुठलाही संकट नका येऊ देऊ, ते सेवा माझ्याकडून व्यवस्थित पार पडू द्या. आणि मला जी काही समस्या आहे, जी काही घरामध्ये कटकट, वादविवाद, जे काही आमच्या नवरा बायकोचं पटत नाही आहे, मुलं हट्टीपणा करत आहेत, त्याच्यामध्ये नक्कीच या तीर्थाने फरक पडू द्या आणि कधीच आमच्यावरती हे समस्या कधी उद्भवू नका देऊ, घरामध्ये कधीच कुठलाही वादविवाद नका होऊ देऊ, अशी विनंती करून तुम्हाला ती सेवा सुरू करायची आहे. काय म्हटलं मी, फक्त तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचं फक्त नामस्मरण करायचं आहे ती अगरबत्ती संपेपर्यंत. अगरबत्ती घेताना आयुर्वेदिकच घ्या, जी केमिकल विरहित असेल, कारण की आजकाल खूप अगरबत्ती या केमिकल युक्त असतात, त्याच्यामुळे केमिकल विरहित जी असेल, जी आपल्या केंद्रातून जर मिळेल घेतला तर चालेल, आयुर्वेदिकच बघा. आणि ती अगरबत्ती ज्यावेळेस संपेल, तुमचं नामस्मरण पूर्ण होईल, लक्ष फक्त त्या पाण्याकडेच केंद्रित करायचं आहे, मनामध्ये कुठलेही विचार आणायचे नाही, फक्त आणि फक्त नामस्मरण मनामध्ये चालू ठेवायचं आहे. आणि ती जी विभूती आहे ती थोडीशी अगरबत्तीची त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आता हे जे तीर्थ आहे, जर घरातली व्यक्ती जर घेणारे असतील तर तुम्ही त्यांना डायरेक्ट तुम्ही थोडं थोडं देऊन त्यांना तीर्थ म्हणून देऊ शकता त्यांना पिण्यासाठी, जे प्रत्येकाला घरातल्या व्यक्तीला. पण काही व्यक्ती अशी असतात घरामध्ये ज्यांना असं वाटतं की अरे ही काहीतरी जादू टोणा करते की काय, काहीतरी आमच्यावरती उपाय करते की काय, किंवा काहीतरी आमच्यावरती ही तोडगा करते की काय असं वाटतं, त्याच्यामुळे ते घेणार नाहीत. जर नसेल घेणार व्यक्ती तर ते तीर्थ जे आहे पाणी, जे ग्लासभर पाणी जे तीर्थ बनवलं आहे ते सरळ घ्यायचं आणि जिथे जे लोक माटातून कळशीतून जिथून पाणी जास्त पितात घेऊन त्याच्यामध्ये ओतून द्या, जेणेकरून घरातील सगळेच व्यक्ती ते पाणी जे ते तीर्थ आहे ते सगळ्यांच्याच मुखामध्ये जाईल, अशा प्रकारे करू शकता. आणि थोडंसं जर उरलं तर घरामध्ये थोडंसं शिंपडा, त्याच्यामुळे घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता सुद्धा, जो काही दोष असेल तो सुद्धा निघून जाण्यासाठी मदत होते. तिसरा उपाय जो आहे तो म्हणजे काय, तर तिसरा उपाय तुम्हाला करायचा आहे ते म्हणजेच काय, अशाच प्रकारे तुम्हाला अगरबत्ती धूप दीप लावायचा आहे, स्वामींच्या आदेशासमोर बसायचं आहे आणि पाटावरती ग्लासभर पाणी ठेवायचं आहे. आणि त्या ग्लासभर पाणी ठेवल्यावरती त्याच्यावरती तुम्हाला हात ठेवून तुम्हाला त्याच्यावरती ऐक्य मंत्र आपल्या नित्यसेवेची जी पोथी आहे या नित्यसेवेच्या पोथीमध्ये ऐक्य मंत्र दिलेला आहे. ऐक्य मंत्र वाचल्याने काय होतं, नित्यनियमाने जर आपण रोज ऐक्य मंत्र जर वाचलं तर त्यांनी घरामध्ये एकोपा निर्माण होतो. एकोपा ज्या जिथे कुठे तुम्हाला असं वाटतं की तिथे एकोपा नाही आहे, म्हणजे असं वादविवाद आहे, खूप प्रकारचे भांडण तंटे आहेत, तर नक्कीच तुम्ही आवर्जून तो ऐक्य मंत्र रोज पठण करा ज्यांना कोणाला समस्या आहे. आणि हा ऐक्य मंत्र पठण केल्याने नक्कीच एकोपा घरामध्ये निर्माण होतो. कुठेही व्यवसायाच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी असेल, कुठल्याही ठिकाणी तुम्ही जर तुम्हाला इच्छा असेल तिथे फरक पडावा तर नक्कीच त्या ऐक्य मंत्राने नक्कीच फरक पडतो. या नित्यसेवेच्या पोथीमध्ये तुम्हाला ऐक्य मंत्र भेटून जाईल. नाही भेटलं तर युट्यूबला भेटेल किंवा गुगलला PDF सुद्धा भेटून जाईल तुम्हाला. ते ऐक्य मंत्र तुम्हाला त्या पाण्याच्या ग्लासवर हात ठेवून तुम्हाला ते ऐक्य मंत्र एक वेळेस पठण करायचं आहे. दुसरं म्हणजे तारक मंत्र, अतिशय प्रभावशाली तारक मंत्र याचं तुम्हाला पठण करायचं आहे अतिशय मनोभावे श्रद्धेने. आणि तिसरं जे आहे ते म्हणजेच काय, तुम्हाला माला मंत्र. माला मंत्र सुद्धा तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जाईल किंवा गुगलला सर्च करा तिथे सुद्धा भेटून जाईल. PDF काढून स्क्रीनशॉट काढून ठेवून द्या आणि रोज तुम्हाला ही संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकता. मी अजून पण सांगते आहे, 21 दिवसाची 11 दिवसांची संकल्पयुक्त सेवा करा. नसेल करायची तर तुम्ही सहज जेव्हा जोपर्यंत तुम्हाला फरक पडत नाही, जाणवत नाही, तोपर्यंत तुम्ही सेवा चालू ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. 3 उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे. फक्त मासिक धर्म अडचण आली, काही सुतक विटाळा तर ही सेवा थांबवून द्या, करू नका फक्त, आणि त्याच्यानंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. आणि ह्याचा जर तुम्हाला फरक माहिती असेल तर 100% फरक हा जाणवणार म्हणजे जाणवणारच. आपल्या केंद्राप्रमाणे हे सगळे आपल्याला उपाय तोडगे सांगितले जातात, फक्त काही काही लोकांना माहिती नसतात, म्हणूनच या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत ही माहिती शेअर करते आहे. कारण की ह्या ज्या समस्या आहेत आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या त्या खूप लोकांच्या घरामध्ये आहेतच आहेत. त्याच्यामुळे नक्कीच जर 100% फरक पाहिजे ह्याच्यावरती जर पाहिजे असेल, समस्या सुटाव्या वाटत असतील तर नक्कीच ह्या 3 उपाय सांगितले आहेत. 3 पैकी जो जमेल तो करा, आवर्जून करा, नक्कीच करा. आणि अध्यात्माला घरामध्ये स्थान द्या आणि रोजची घरामध्ये नित्यसेवा अखंड करत चला, खंड न पडता. ज्या घरामध्ये नित्यसेवा होते, ज्या घरामध्ये अध्यात्म आहे, पंचमहायज्ञ आहे आणि ज्या घरामध्ये ह्या ज्या सेवा सांगते आहे मी त्या सेवा करा, नक्कीच तुम्हाला ह्या सेवेचं फळ मिळेल. खरंच सांगते, आधी नित्यसेवेला महत्त्व द्या, पंचमहायज्ञाला महत्त्व द्या, त्यानंतर हे सगळे उपाय तोडगे करा. बघा तुम्हाला 100% गुण आल्याशिवाय राहणार नाही, याची शाश्वती मी तुम्हाला देते. चला आता व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.